नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 2 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात. वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 295 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 469 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,120 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,810 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 870 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,638 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,275 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1194 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.